विविध गोष्टींची पुस्तके त्यांनी उपलब्ध करून विद्यार्थ्यांना ते गावामध्ये.
थोड्या वेळामध्ये आता उद्घाटन सोहळा होणार आहे, ते पाहूया.
सहभाग प्रथमचा कार्यक्रम हा गावासाठी आहे आणि फक्त.
जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या गावातील सर्व विद्यार्थ्यांना आज खुशखबर आहे. आपल्या गावातील विद्यार्थी मित्रांना वाचनाचे सराव होण्यासाठी आजपासून आपल्या गावातील कुलदीप म्हात्रे यांच्या घरी वाचनालयाचे उद्घाटन होणार आहे. तेथे आज आम्हाला आपल्या मराठी शाळेतील गुरुजींनी आमंत्रण केलेले आहे. अजित जोशी सरांनी आमंत्रण केलेले आहे. तर आम्ही तिथे जाणार आहोत आणि कशा प्रकारे आजचा वाचनालयाचे उद्घाटन होणार आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता आपण जाऊया सर्वप्रथम मराठी शाळेमध्ये. आधी मराठी शाळेमधून जाणार आहोत, आपल्या गावातील कुलदीप म्हात्रे यांच्या घरी जाणार आहोत आणि उद्घाटन सोहळा होणार आहे, ते आपण कशा प्रकारे होणार आहे ते पाहूया. नमस्कार, तर आता आपण आलेलो आहोत मराठी शाळेमध्ये आलेलो आहोत आणि मराठी शाळेमध्ये कशा प्रकारे तयारी झालेली आहे ते आपण पाहूया. इथून जाणार आहोत आपण वाचनालयाचे उद्घाटनासाठी जाणार आहोत. सर्वप्रथम आपण गुरुजींना भेट देऊया. नमस्कार, तर मी आता आम्ही आलेलो आहोत गजानन वर्तक अध्यक्ष शालेय कमिटीचे आणि मी स्वतः आलेलो आहोत आणि अजित जोशी सर आपले मराठी शाळेतील गुरुजी आहेत आणि ते आपल्याला आजच्या कार्यक्रमाविषयी थोडक्यात माहिती देणार आहेत. पाहूया.
नमस्कार. आज प्रथम संस्थेमार्फत रायगड जिल्हा परिषद शाळा गोवठणे येथे म्हणजे गोवठणे गावामध्ये एक उपक्रम गावाचा सहभाग प्रथमचा हा त्यांचा जो उपक्रम आहे म्हणजेच वाचनालयाचा उपक्रम, विद्यार्थ्यांसाठी विविध गोष्टींची पुस्तके त्यांनी उपलब्ध करून विद्यार्थ्यांना ते गावामध्ये एक खुलं असं वाचनालय त्यांनी आज उघडण्यात येणार आहे. आज त्याचं उद्घाटन आहे. आपल्या शाळेच्या वतीने तसंच कमिटीच्या वतीने आज त्या उपक्रमाचं उद्घाटन दीपिका म्हात्रे यांच्या घरी म्हणजे गावामध्ये होणार आहे. धन्यवाद.
हो, ओके, धन्यवाद. आता तर तुम्ही पाहिलं असेलच, गुरुजींनी पूर्ण माहिती दिलेली आहे. आजचा उपक्रम म्हणजे आजचा कार्यक्रम कशा प्रकारे होणार आहे ती पूर्ण माहिती गुरुजींनी दिलेली आहे. आता आपण जाऊया आणि पाहूया कशा प्रकारे कार्यक्रम सुरू होणार आहे ते.
नमस्कार. तर आता सर्व विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही जाणार आहोत वाचनालयाचे उद्घाटन ज्या ठिकाणी होणार आहे त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना घेऊन ते त्या ठिकाणी जाणार आहोत. सर्व विद्यार्थी तयार आहेत, पाहू शकता.
ही चावी घ्या. ए, चला, चला, दोन, दोन, चला. किती लोक पाहिजे?
आणि दुसऱ्या वर्गातील पण मुले सर्व तयार झालेले आहेत. हे दोघ दोघे या. सर्व मुले एकत्र येऊन आता उद्घाटनासाठी सज्ज झालेले आहेत. या. सर्व विद्यार्थी बाहेर आलेले आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांना घेऊन आपण वाचनालयाचे उद्घाटना ठिकाणी निघणार आहोत.
ए, कविता कविता. निघालो शाळेतून. नाही, त्यांचं घर कुठं आहे माहिती आहे ना? त्यांचं कुलदीप म्हात्रे. ती तिकडे दीपिका कुलदीप म्हात्रे आपले आज सदस्य आहे बघा. तिकडे भवानी आहे, भवानी देवीचं मंदिर आहे. हा, हा. बघ ना, कशाला पुढे होतो तुला माहिती नाही? आता एवढी लोक आहेत सोबत.
सगळ्यांनी बोलायचं बडो भारत. समजलं? मी बोलू? हा, तू बोल. मी बोलू का? हा, बोल चल. तुम्ही काय बोलायचं काकू? बडो भारत.
ए,
बडो भारत, बडो भारत. कोण कोण बोलणार आहे मोठ्याने?
ए, बोले.
वाचाल तर, अरे वाचाल तर, वाचाल वाचाल फक्त, वाचाल तर, वाचाल तर. पढो भारत, पढो भारत, पढो भारत. वाचाल तर.
तुम्ही गेला.
माझी.
माझी शाळा, माझी शाळा, माझी शाळा,
घरोघरी जावा.
माझी शाळा,
भारत.
माझी शाळा,
सुंदर शाळा. हा, माझी शाळा मराठी शाळा बोला.
माझी शाळा, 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 माझी.
मराठी शाळा.
आपण आलो आहोत कुलदीप म्हात्रे, ज्या ठिकाणी वाचनालयाचे उद्घाटन सोहळा होणार आहे त्या ठिकाणी आपण पोचलेलो आहोत. सर्व विद्यार्थी आलेले आहेत, पाहू शकता. आणि आता विद्यार्थी मित्र एकत्र येऊन वाचनालय कशा प्रकारे उद्घाटन होणार आहे ते आपण पाहणार आहोतच. सर्व विद्यार्थी घरामध्ये जात आहेत.
ए, चला रांगेत बसून घ्या. चला चला, पाठीमागे तिकडे बसून घ्या. तिकडे बसून घ्या. ए दीप, जरा उभं तुम्ही तिकडे पाठीमागे. तिकडे पाठी.
आणि पाहू शकता सर्व विद्यार्थी बसून कशा प्रकारे पुस्तके लावलेली आहेत.
ए दीपक, दीप,
वाचनाची सर्व पुस्तके आपण पाहू शकता.
बसायला पाहिजे ना माणसांना.
हो. इथं रेग्युलर ना असेल तर तुम्ही आता इकडे या.
आपण पोहोचलेलो आहोत. आपण वाचनालयामध्ये आपण आलेलो आहोत. पाहू शकता वाचनालयातील पुस्तके, हे पूर्ण पुस्तके वाचनालयातील आहे.
मीच पकडा तिथे इथे.
एक सुवर्ण संधी असे सर्व विद्यार्थ्यांना वाचनालयामध्ये मिळणार आहे. कोणी विद्यार्थी येऊन इथे वाचनालयामध्ये पुस्तक घेऊन त्याच्यावर अभ्यास करू शकतो.
पत्ता काय लावतो?
अनेक विविध प्रकारची पुस्तके आणली आहेत, पाहू शकता, तुम्हाला दाखवली आहेत. आणि थोड्या वेळामध्ये आता उद्घाटन सोहळा होणार आहे, ते पाहूया.
ते उद्घाटन असं झालं का?
उद्घाटन सोहळ्यासाठी आपल्या गावातील सरपंच ताई प्रणिताताईच्या हातून होणार आहे, पाहूया.
नाही मॅडम, हो अध्यक्ष.
आणि सरपंच ताई प्रणिताताई यांचे स्वागत करताना दीपिकाताई,
कुठे दिसतो पहिले मॅडम कैची आहे ना मोठी होती कैची.
आहे ना,
थांबा एक मिनिट. मोठी कैची आणलीत ना मॅडम? कोणाकडे कैची मोठी आहे बघा.
सगळ्यांनी टाळ्या वाजवायचे.
सरपंच ताईच्या हातून उद्घाटन सोहळा होताना
बसा मॅडम.
बसा मॅडम इथे. नाही, तुम्ही बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा.
सर या, सर या, बसले.
कसं बस.
नमस्कार. आज आपल्या गोवठणे गावामध्ये प्रथम संस्थेमार्फत ग्राम शिक्षण केंद्र गोवठणे येथे आज या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे आणि त्या कार्यक्रमाअंतर्गत आपण शिवरायांच्या प्रतिमेस पुष्पहार तसेच दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. मी मॅडमना विनंती करतो की शिवरायांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा आणि पूजन करावं.
अध्यक्ष, हे श्रीफळ वाटत आहे. हे फोडतील. तर आता काय जरा दगड वगैरे काही जागेवर होतो. बाकी आणि ते दगड. अरे ये पटकन जरा पूजन तर करूया. पूजन तर करूया.
तिथे ठेवा खाली.
तुम्ही गेलात नाही?
केला.
केलं का?
हो, सांगा आता.
बरोबर सरपंच. अध्यक्ष पुढे.
ताळ्या वाजवा.
ग्राम शिक्षण केंद्र गोवठणे येथे आजचा श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. विद्यार्थ्यांसाठी विविध गोष्टींची पुस्तकं इथं उपलब्ध केलेली आहेत प्रथम संस्थेमार्फत आणि त्या गोष्टींच्या पुस्तकांचा लाभ सर्व विद्यार्थ्यांनी रोज येऊन घ्यायचा आहे. इथले जे प्रमुख आहेत दीपिका म्हात्रे, ह्या तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करणारच आहेत. त्या सदर कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या गोवठणे गावातील सरपंच माननीय प्रणिताई म्हात्रे यांचं स्वागत. रमिता, घे, घे. तसेच ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच तसेच शाळा समितीचे सदस्य समाधानजी म्हात्रे यांचं सुद्धा स्वागत सरपंच मॅडमनी करावं.
तोपर्यंत तू कर.
हा, प्रथम संस्था त्यांच्या मार्फत.
घे, दे, दे.
तसेच आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गजाननजी वर्तक यांचं सुद्धा स्वागत.
तसेच आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका म्हात्रे मॅडम यांचं सुद्धा स्वागत मॅडम यांनी करावं. तसंच शाळा समितीचे सदस्य प्रेमनाथजी म्हात्रे यांचं सुद्धा स्वागत मॅडमनी करावं.
असू दे दादा.
हो, इकडे या. तसेच शाळा समितीचे सदस्य तसेच ह्या तसेच अजून एक आपल्या ग्राम शिक्षण समितीच्या सदस्या अर्पिता म्हात्रे यांचं सुद्धा स्वागत. तसेच हे जे ग्राम शिक्षण केंद्र आहे, त्या ग्राम शिक्षण केंद्राचं उद्दिष्ट की गावात
सगळ्या तर आता आपल्या शाळेचे शिक्षक जोशी सर, जोशी सरांचं स्वागत मनन म्हात्रे करतील.
की विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी, विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त बघा गोष्टीची पुस्तकं आहेत, ती गोष्टीची पुस्तकं वाचावी आणि वाचनाची आवड निर्माण व्हावी आणि सवय निर्माण व्हावी यासाठी गावामध्ये हा उपक्रम राबवला गेलेला आहे. शाळेत वगैरे उपक्रम, शाळेला सुट्ट्या असतील किंवा इतर वेळ शाळा बंद असेल, म्हणजे आता सकाळी शाळा असल्याकारणाने दुपारी बंद, मग गावामध्ये ओपन केल्यानंतर दिवसभर मुलांना इथं येऊन वाचन करता यावं यासाठी हा उद्दिष्ट महत्त्वाचा आहे की गावामध्ये हे वाचनालय किंवा ग्राम शिक्षण केंद्र उघडण्यात आलेलं आहे. त्याचं उद्घाटन आज मॅडमच्या हस्ते झालेलं आहे आणि आपण सर्वांच्या व्यवस्थितपणे हा उपक्रम जो आहे प्रथम संस्थेचा तो राबवण्यात यावा ही विनंती.
गावात प्रथम वाचनालय, छोटंसं वाचनालयाचं तुम्हाला त्यांनी उपलब्ध करून दिलं आहे. त्या वाचनालयाचा तुम्ही भरपूर फायदा घ्या, कारण त्याच्यात चांगली चांगली पुस्तकं आहेत. प्रत्येक रुपया मोलाचा, म्हणजे आई वडील आपल्याला रुपये देतात, ते रुपयाचं महत्त्व काय किंवा काय, ते सगळे पुस्तकामध्ये दिलेलं आहे. तर सर्वांनी आवर्जून सगळ्यांना सांगतो, यायचं, पुस्तक घ्यायचं, वाचायचं आणि ठेवायचं व्यवस्थित, परत तसं तसं ठेवायचं. आणि सर्वांना परत शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन शब्द फक्त बोलायचं झाला तर ते संपलं.
आज आपल्या गावात ग्राम शिक्षण केंद्राचं एक हे लावलं आहे वाचनालयाचं, ते आज उद्घाटन माझ्या हस्तेच झालं आहे.
उद्घाटन झालेलं आहे.
आज खूप खरोखर खूप चांगला हा उपक्रम आहे. कारण मुलं जर शिकली तर आईवडिलांचं नाव निघतं, आईवडिलांचं नाव निघालं तर आपल्या गावाचं निघतं, गावानंतर तालुक्याचं, देशाचं. कारण तिथं नाव पण आहे, पढो भारत पढो बढो भारत. म्हणजे तुम्ही जर शिकलात, पुढे जर मोठे झालात तर काहीतरी नाव लौकिक कमवाल. आणि तुम्ही शिकावं, पुस्तकं इथं उपलब्ध करून दिलेलेच आहेत, प्रत्येकाने येऊन वाचन करायचं, त्याच्यातून कुठले चांगला बोध असेल तर घ्यायचा आणि त्या पद्धतीने तुम्ही वाचन करून पुढं मोठं व्हायचं. तुम्हाला ही शुभेच्छा देते का इथं येऊन तुम्ही दररोज वाचन करून काहीतरी तुम्ही शिक्षणाचा लाभ घ्याल. एवढं बोलून माझं मी संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजून तुमच्यापासून कोण माहिती
दादा बोलायचंय तुम्हाला?
या, तुम्ही सांगा आता व्यवस्थित विस्तृत सांगा, तुमचा उपक्रम आहे,
विस्तृत असं नाही.
तुमचा उपक्रम आहे.
विस्तृत माहिती सांगा.
आणि सगळ्यांना आधी धन्यवाद ज्या उपक्रमासाठी उपस्थित राहिलात, सरपंच मॅडम, सदस्य आणि माझ्या शाळेचे सहशिक्षक, शाळेचे शिक्षक, मुख्याध्यापिका मॅडम आणि माझी प्रथमची टीम.
सदस्य.
पहिल्यांदा ग्राम शिक्षा केंद्र हे काय आहे ते मी तुम्हाला सांगते की हा ना प्रथम म्हणजे कार्यक्रम गावाचा सहभाग प्रथमचा कार्यक्रम हा गावासाठी आहे आणि फक्त संकल्पना ही आमच्या प्रथमची आहे. पण तो गावाने आम्ही आता ही छोटंसं रोपटं लावून दिले, तो झाड पुढे करून घेण्याचं काम तुमचं आहे. तर ह्याच्यात काय, ग्राम शिक्षा केंद्र एरवी वाचनालय असतं, तो टाइम टू टाइम असतं किंवा शाळेत मुलांना पुस्तकं असतात ती 10 ते 5 पर्यंत शिकू शकतात. तर आमचा म्हणजे असा उद्देश आहे की प्रत्येक मूल शिकलेलं आणि टिकलेलं, शिकावं आणि टिकावं या म्हणजे हे बोध घेता घेता त्याच्यासाठी आपण ग्राम शिक्षा केंद्राची म्हणजे संकल्पना पुढे आणली की जेणेकरून मुलांना शाळेच्या व्यतिरिक्त वेळात कुठल्याही म्हणजे कुठल्याही वेळेत त्यांना पुस्तकं ती अवेलेबल असावी. आणि आता ही फक्त आम्ही म्हणजे गावाच्या सहभागातून अजून पुढे कशी नेता येतील, तर काही गावाने आता मागच्या वेळेस आम्ही मागच्या वर्षी लॉकडाऊनमध्येच केलं होतं कडापे गावात. कडापेसारख्या गाव काय होतं की तिथे नेटवर्कचा इश्यू आहे, तर त्या ठिकाणी पण एका व्हॉलेंटियरच्या घरी म्हणजे एक असा आता जिथे आपल्या ठिकाणी ओपन होते तो दीपिकाताई आहेत की त्यांनी गावासाठी पुढाकार म्हणजे शिक्षणाचं महत्त्व जाणून त्यांनी पुढाकार घेऊन मुलांसाठी थोडासा त्यांचा वेळ दिला आहे, त्यांची जागा उपलब्ध करून दिली आहे. आधी पहिल्यांदा त्यांच्यासाठी दीपिकाताईंसाठी टाळ्या होऊ द्या, कारण म्हणजे समाजासाठी करणारे खूपच बोटावर मोजण्या एवढे असतात. तर जे बोटावर मोजण्या एवढे असतात पण त्यांचा आपण आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी कसा उपयोग करून घेता येईल हे आपण बघायला पाहिजे. आणि आता हे आम्ही फक्त नॉर्मल पुस्तकं अवेलेबल करून दिले, तर त्याच्यात आपण तुम्ही तुमच्या याच्याने तुमच्या आवडीनं अजून त्यांना स्पर्धा परीक्षेची पुस्तकं किंवा छान छान गोष्टींची, ग्रामरची, इंग्लिशची अजून त्याच्यात कशी वाढ होईल हे बघायचं आहे. आणि आपले ग्राम शिक्षा केंद्र हे फक्त या गल्लीपुरतं मर्यादित न राहता पूर्ण गावासाठी कसं अजून वेगळ्या ओपन स्पेसमध्ये कसं करता येईल हे आपण पुढच्या म्हणजे पुढची ही हे संकल्प आहे. तर ग्राम शिक्षा केंद्रासाठी आणि दीपिकाताईंसाठी आणि आपल्या मुलांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि मी माझ्या इथं दोन शब्द संपवते. धन्यवाद.
अजून कोण? अजून कोण बोलतोय का? संपवता? बस झालं. ठीक आहे. नमस्कार. आज ग्राम शिक्षण केंद्र गोवठणे येथे उद्घाटन झालेलं आहे आणि या उद्घाटन प्रसंगी आपल्या गोवठणे गावातील सरपंच मॅडम उपस्थित झाले, त्यांचा मी आभार व्यक्त करतो. तसेच ग्रामपंचायत सदस्य तसेच माजी उपसरपंच व शाळा व्यवस्था सदस्य समाधानी म्हात्रे उपस्थित झाले, त्यांचासुद्धा आभार व्यक्त करतो. आपल्या ग्राम शिक्षण समितीचे अध्यक्ष गजानन वर्धक हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. तसेच सर्व उपस्थितांचे आभार व्यक्त करून आजचा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.
मुलांसाठी चॉकलेट आहेत ना?
2 मिनिटं नाही, असू दे, फोटो काढू ना.
थोडंसं एक कॉमन काढूया फोटो.
ए, ज्याला चॉकलेट मिळेल त्याने फक्त बाहेर चला लगेच.
बोला.
पढो भारत, पढो भारत, पढो भारत, पढो भारत. Thank you.
नमस्कार. तर आता सर्व विद्यार्थी कुलदीप म्हात्रे यांच्या घरामध्ये वाचनालयाच्या उद्घाटनासाठी गेलेले होते आणि आता आम्ही तेथे सर्व विद्यार्थ्यांना घेऊन पुन्हा एकदा शाळेमध्ये आलेलो आहोत आणि आजचा वाचनालयाचा उद्घाटन तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहेतच. आणि आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय, ओके.